पेठ तालुका आंबेगाव गावच्या हद्दीत बँकेतून पैसे काढून घरी चाललेल्या ज्येष्ठ व्यक्तीच्या पिशवीतील 12,000 रुपये रोख रक्कम दिवसाढवळ्या चोरणाऱ्या परराज्यातील चोरट्याला मंचर पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून 6,000 रुपये रोख रक्कम व 25,000 रुपयांची युनिकॉर्न कंपनीची टू व्हीलर असा एकूण 31,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांनी दिली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की बुधवार दिनांक 23 रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या दरम्यान पेठ तालुका गावच्या हद्दीत गीताबाई शंकर गाळे वय 75 राहणार कारेगाव तालुका आंबेगाव व त्यांचा भाऊ शिवाजी भामा नवले राहणार भावडी तालुका आंबेगाव हे कामानिमित्त पेठ येथे आले होते. त्यावेळी गीताबाई काळे यांनी त्यांच्या PDC बँकेच्या खात्यावरील 12,000 रुपये काढून ते त्यांच्या भावाकडे पिशवी ठेवायला दिले होते. दोघेही घरी जात असताना दुचाकीवर आलेल्या दोन अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या पिशवीला हिसका मारत पैसे चोरून नेले होते. दरम्यान दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेमुळे परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. याबाबत उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल मांडवे यांच्या मार्गदर्शनाखाली मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांनी सदरचा गुन्हा उलगडण्यासाठी तपास पथकाची नेमणूक केली होती. दिनांक शुक्रवार 25 रोजी मंचर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक संशयितरित्या दुचाकी मिळून आली होती. त्या दुचाकीवरील एक इसम पळून गेला होता. मात्र दुसऱ्या व्यक्तीस मंचर पोलिसांनी ताब्यात घेत अटक केली असता त्याने पेठ येथील चोरी केल्याचे सांगितले. पोलिसांनी अधिक चौकशी केली असता त्याने त्याचे नाव गोगला डेनियल बिलप्पा वय 56 राहणार राजमंगलम वेल्ली वेविकम चेन्नई असे सांगितले असून त्याने मंचर पारगाव कारखाना वडगाव या पोलीस ठाणे हद्दीत केलेले 4 गुन्हे उघडकीस आले आहेत. सदर आरोपी हे परराज्यातील चेन्नई येथील रहिवासी असून त्यांनी महाराष्ट्रात विविध ठिकाणी गुन्हे केल्याची दाट शक्यता असल्याने पोलीस पुढील तपास करत आहेत. अटक आरोपीकडून पोलिसांनी 6,000 रुपयांची रोख रक्कम व 25,000 रुपये किमतीची दुचाकी असा एकूण 31,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली मंचर पोलीस पुढील तपास करीत आहेत.